आदरणीय विजय ठाकूर साहेब, आदरणीय जान्हवीताई असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी असतील, आमचे पोलीस विभागाचे अधिकारी असतील, ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले ते सर्व पुरस्कार विजेते, माझे सहकारी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित बंधू आणि भगिनी, यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कारण माझा सकाळी दहा वाजता कार्यक्रम दादरमध्ये होता, दुपारी एक वाजता माझा कार्यक्रम सांगलीमध्ये होता आणि चार वाजता कार्यक्रम माझा रत्नागिरीमध्ये होता. या सगळ्या प्रवासामध्ये मला इथे यायला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढारी परिवाराला देखील मनापासून धन्यवाद देतो. खरं तर सत्कार हे आमचे कायम होत असतात, पण आमचे सत्कार होण्यामागे जी ताकद असते ती आज तुमच्या समोर बसलेली आहे, त्यांचं सत्कार करण्याचं धाडस मला असं वाटतं की महाराष्ट्रात पहिल्यांदा पुढारी परिवाराने केलं, त्याबद्दल मला आपल्याला सगळ्यांना धन्यवाद दिले पाहिजे. शेवटी आमच्या सोबत जे अधिकारी काम करत असतात ते प्रत्येकाचं सॉफ्ट टार्गेट असतं. म्हणजे एखादं काम झालं नाही तर त्याचा दोष आम्ही अधिकाऱ्यांना देतो, एखादं काम होत नसेल तर त्याचा दोष अधिकाऱ्यांना देतो. आणि मगाशी मला असं वाटतं की जान्हवीताई असं म्हणाल्या की सगळे अधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. अधिकाऱ्यांच्या मागे राजाश्रय आणि तुमच्यासारख्या मीडियाची जर ताकद असेल तर अधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. हे महाराष्ट्रात रत्नागिरीच्या अधिकाऱ्यांनी दाखवून दिलं, त्याबद्दल या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन देखील करतो. मला असं ठामपणानं सांगायचं नाही की शंभर टक्केच आमचे अधिकारी चांगलं काम करतात, परंतु एखादा अधिकारी सगळ्या सिस्टीमला बदनाम करत असतो, परंतु जे चांगलं काम करतायत त्यांना शाबासकी देण्याचं काम आज पुढारी करतंय, हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाचा आपण सत्कार करताय. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाला एक वेगळं स्थान आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातले माझे सर्वच कर्मचारी असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, रुग्णालय असेल, असेल सगळेच अधिकारी असतील, त्यांच्याकडे काम करण्याची जर सकारात्मक ताकद असेल तर जिल्ह्याच्या विकासाचा कायापालट कसा होऊ शकतो हे माझ्याबरोबर काम करणाऱ्या सगळ्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी दाखवून दिलंय. आणि मला असं वाटतं की त्यांचा तुम्ही सत्कार करताय याचा अर्थ महाराष्ट्र शासनाचा सत्कार करताय, म्हणजे महाराष्ट्र शासन यांना सोबत घेऊन अतिशय चांगलं काम करतोय, त्याच्यावर देखील आज शिक्कामोर्तब झालंय. त्याबद्दल देखील त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. कारण शेवटी अधिकाऱ्यांबरोबर काम करत असताना ठीक आहे, माझे तर अनेक अधिकाऱ्यांबरोबर कटत आहे, यांना यांच्यात जर मतदान घेतलं तर सगळ्यात कमी मतं मला पडतात.
म्हणजे मी कधीतरी आमच्या देसाई साहेबांवर बोलत असतो, कधीतरी यादव साहेबांना फोन लावत असतो, आमच्या बाबर साहेबांना फोन लावत असतो. पण माझा वाद त्यांच्याशी वैयक्तिक माणसाशी वाद नाही, माझा वाद त्या खुर्चीशी असतो. माझा वाद म्हणण्यापेक्षा माझं काम त्या खुर्चीनं करावं, त्या माणसानं नाही, त्या खुर्चीनं. ज्या खुर्चीवर माणूस बसलाय त्या माणसानं करावं. म्हणून लोकप्रतिनिधी आणि कदाचित अधिकारी याच्यामध्ये संवाद जो असतो हा कधी वेगळ्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतो. पण खरं तर पालकमंत्री म्हणून मी गेले तीन साडेतीन वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करतोय. पण एक सिस्टीम आमच्यामध्ये बनलेली आहे. माझ्या रत्नागिरीच्या अधिकाऱ्यांना काही सांगावं लागेल. एखादा प्रसंग कटू घडला असेल, एखादा अपघात झाला असेल तर आपल्याला आश्चर्य वाटेल की लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही फोन लावायच्या अगोदर आमचे अधिकारी तिथं फील्डवर काम करत असतात. हे जे महत्वाचं आहे हे महाराष्ट्रात रत्नागिरीमध्ये बघायला मिळतंय आणि त्याच्यामुळं आज ते सत्काराला पात्र आहेत. अनेकांची मतं वेगवेगळी असू शकतात, मी त्याच्याबद्दल काही म्हणत नाही. एखाद्याचं काम झालं नाही तर ते अधिकाऱ्यांची बदली करा इथपर्यंत येतात. पण अधिकाऱ्यांना देखील काही बंधनं असतात. अधिकारी देखील का काम करू शकत नाही याचा देखील अभ्यास आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. आणि आमची राजकारणातली सवय कशी आहे की आमच्याकडे एखादा माणूस आला तर आम्ही डायरेक्ट फोन लावतो. म्हणजे आम्ही करतो, बघतो, आम्ही करणार आहोत, बघणार आहोत. ही सिस्टीम एकनाथ शिंदे साहेबांकडे देखील नाही आणि उदय सामंत देखील कडे नाही. त्याच्यामुळे आमचं एखादं काम जर झालं नाही तर आम्ही तात्पुरते नाराज होतो. परंतु अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आमचं नियमामध्ये हे काम बसत नाही, तर आम्ही त्याला सपोर्ट देखील करतो. आणि मी डॉक्टरांच्या बाबतीमध्ये आणि अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये एक सांगतो नेहमी, जो मला अनुभव आहे. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांना पेशंट तपासायचं असताना डॉक्टरांच्या चेहऱ्यावर जर प्रश्नचिन्ह निर्माण झालं तर आपल्याला काहीतरी झालंय असं आपण समजतो. आणि जर हसत खेळत आपल्याला त्यांना चेक केलं तर आपलं पॅल्पिटेशन वाढत नाही, आपल्याला काही नाही झालंय असं समजून आपली मानसिकता त्याच्याकडे जाऊन अतिशय चांगली तयार होते. अधिकाऱ्यांचं तेच आहे. मी अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगितलं की ॲरोगन्सी दाखवण्यापेक्षा एखादं जर काम होत नसेल तर ते हसत हसत जर लोकांना सांगितलं तर लोक बाहेर पडल्यानंतर हे म्हणतात भले माझं काम नाही झालं तरी चालेल, पण अधिकाऱ्यांना बसून माझं स्वागत केलं, बसून मला चहा प्यायला दिला. आणि आता येतानाचा किस्सा सांगतो तुम्हाला, आता नाव घेत नाही, त्यांच्यामध्येच एक सत्कार मूर्ती आहे. आमच्या गावामध्ये एक ग्रामसभा होती आणि ग्रामसभेमध्ये एका माझ्याबरोबर आमचे तालुका प्रमुख देखील होते, आम्ही सगळे एकत्र होतो. ते एका तिथल्या ग्रामस्थांना असं सांगितलं की आम्ही प्रांत साहेबांना भेटायला गेलो होतो आणि प्रांत साहेबांनी यांना हाकलून दिलं. अख्ख्या गावानं त्याला विरोध केला. अख्ख्या गावानं त्या कार्यकर्त्याला सांगितलं नाही, आम्ही प्रांतांकडे गेलो होतो, प्रांतांनी आम्हाला बसवलं, आम्हाला चहा दिला, आमच्याशी चांगल्या पद्धतीनं बोलले आणि मग ते आम्हाला सोडायला बाहेर आले. अशा पद्धतीनं सगळ्या अधिकाऱ्यांनी जर काम केलं तर मला असं वाटतं की शासनाची नाही प्रशासनाची देखील विश्वासार्हता लोकांमध्ये वाढेल. पण अधिकाऱ्यांना देखील विनंती आहे की होणारं काम देखील असं तसं सांगू नका, होणार नाही म्हणून.
आता आता पालकमंत्री म्हणाले की हसत हसत सांगा काम होणार नाही, आता होणारं काम पण उद्यापासून नाही नाही हसत सांगायचं नाही, पालकमंत्र्यांनी काल सांगितलं हसत हसत काम होणार नाही म्हणून सांग. पण एक महत्वाची गोष्ट जाधव साहेब रत्नागिरीची अशी आहे की ही सगळी लोक काम करतायत, फ्री हँड काम करतायत. त्यांना तुम्ही कधीही विचारा, यांना जबाबदार आमची जनता पण आहे, आमची लोक पण आहे. आमची लोक यांच्यावर हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवतात. आमची लोक जी आहेत रत्नागिरी जिल्ह्यातली जी लोक आहेत ती प्रामाणिकपणानं आणि सगळे निष्पाप आहेत, सगळे इनोसंट आहेत. त्यांना अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही काम करणार आहोत, जास्त त्याला त्रास देत नाही. त्यांनी अनेक ठिकाणी बाकी ठिकाणी नोकऱ्या केलेल्या आहेत. आणि म्हणून आजचा तुमचा सत्कार जो आहे तो अतिशय स्तुत्य आहे, कारण प्रत्येक ठिकाणी राजकारणी माणसाचा सत्कार होतो, आमदाराचा सत्कार होतो, मंत्र्याचा सत्कार होतो, पण त्या मंत्र्याला पुढे नेणारी जी ताकद आहे ती प्रशासनाची असते आणि ती प्रशासनाची ताकद पुढारी परिवारानं ओळखली, त्याबद्दल राज्याचा मंत्री म्हणून मला आपल्याला मनापासून धन्यवाद द्यायचे. आपण उद्योगाचा या ठिकाणी उल्लेख केला. महाराष्ट्र राज्याचं उद्योग मंत्रीपद माझ्याकडे आल्यानंतर आपल्याला माहित असेल की दावोसला मी निघालो की इकडे पत्रकार परिषदच सुरू होते. म्हणजे मी आता कधी कधी असं ठरवलं उगाच ट्विट करून टाकायचं की उद्या मी दावोसला निघालो की पत्रकार परिषद सुरू, आणि माझा दावोसचा दौरा जरी चार दिवसाचा असला तर तो पहिले आठ दिवस गाजतो आणि आल्यानंतर आठ दिवस गाजतो. म्हणजे काही लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे की इन्व्हेस्टमेंट आणायला जात असताना उद्योग विभागावर कायमस्वरूपी टीका करायची, पण त्याच्यातनं माझ्यासारखा कार्यकर्ता सीझन होतो, परिपक्व अजून होत जातो. परंतु दावोसच्या माध्यमातून मला सांगितलं पाहिजे, ज्याचा उल्लेख आपण नागपूरच्या या ठिकाणी केला. साहेब, माझी एक बातमी काढून बघा एक वर्षभरापूर्वीची महाराष्ट्रातली. मी असं सांगितलं होतं आणि त्यावेळी कदाचित लोकांना असं वाटलं असेल की Uday Samant काहीतरी वेगळं सांगतो. मी एक वाक्य वापरलं होतं की आम्ही इतिहासामध्ये असं वाचलंय की गडचिरोली जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा आहे, पण मी खात्रीनं सांगितलं होतं की एक वर्षानंतर गडचिरोली जिल्ह्याच्या समोरचा नक्षलवादी जिल्हा हे निघून जाईल आणि गडचिरोली ही उद्योगनगरी बनेल. आज मी अभिमानानं सांगतो त्या गडचिरोलीमध्ये एक लाख कोटीचे प्रकल्प स्टील इंडस्ट्री आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि त्याच्या पुढचं नक्षलवादी हातातल्या बंदुका टाकून हाताला काम मिळेल या भावनेतनं आमच्याकडे यायला लागले आणि त्याचं श्रेय पोलिसांना देखील जातं. छत्रपती संभाजीनगर असेल, छत्रपती संभाजीनगरला मी पन्नास हजार कोटीचे प्रकल्प दिले. आज या रत्नागिरीमध्ये जिथं माझा मतदारसंघ आहे तिथं तीस हजार कोटीचे आम्ही प्रकल्प दिलेले आहेत आणि पंधरा लाख सत्तर हजार कोटीची जी गुंतवणूक आम्ही आणलेली आहे ही शाश्वत गुंतवणूक आहे आणि त्याच्यातनं पंधरा लाख युवक युवतींना आम्ही रोजगार देणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की एखादा कारखाना आल्यानंतर विरोध होऊ शकतो, परंतु त्या जनतेला आपण जर प्रशासनानं एकत्र घेऊन समजावलं तर त्याचं रूपांतर उद्योगामध्ये देखील होऊ शकतं. याची देखील मला कल्पना या सगळ्या अधिकाऱ्यांकडनं आताच पंधरा दिवसामध्ये रत्नागिरीच्या निमित्तानं यायला लागलेली आहे. आणि म्हणून उद्योग विभाग असेल, माझ्याकडे असलेला मराठी भाषा विभाग असेल, नक्की आपला आमदार निवडून दिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काय करतो हे देखील लोकांना कळलं पाहिजे. आणि म्हणून मी सांगितलं की मी ज्यावेळी मंत्री झालो, उद्योगमंत्री, त्यावेळी मिशन घेऊन आम्ही कामाला लागलो की गडचिरोलीमध्ये गेल्यानंतर गडचिरोली जिल्हा आता नक्षलवादी नाही तर तो उद्योगांचा जिल्हा आहे, अशा पद्धतीची भूमिका आज सगळे इंडस्ट्रीज घेत आहेत. ही आमच्या दृष्टीनं अतिशय भाग्याची आणि समाधानाची बाब आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, मी याचा उल्लेख केला की एका दिवसामध्ये पन्नास हजार कोटीचे प्रकल्प आम्ही दिले. त्याच्यामध्ये जिंदाल आहे, त्याच्यामध्ये आथर आहे, त्याच्यामध्ये टोयोटा किर्लोस्कर आहे, हे सगळे प्रकल्प छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहेत. सिंधुदुर्गला अडाळी सारख्या ठिकाणी परफ्यूमची फॅक्टरी येते, कोका कोला प्रकल्प रत्नागिरीमध्ये पूर्ण होतोय. म्हणजे सांगायला मला आनंद वाटतो की अजून सहा महिन्यानं ज्यावेळी कोका कोला तुम्ही प्याल त्यावेळी त्याच्यावर लिहिलेलं असणार रत्नागिरी म्हणून, आणि त्याच्या एवढं दुसरं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नाही. त्याच्यातनं देखील दोन ते अडीच हजार लोकांना आम्ही रोजगार मिळवून देणार आहोत. आणि म्हणून मला वृत्तपत्रांना एक विनंती करायची आहे की एखादा प्रकल्प येत असताना जर शेतकऱ्यांवर अडचण येत असेल तर त्याला वाचा फोडलीच पाहिजे, परंतु आपल्या देखील माध्यमातून तो प्रकल्प पहिला समजून घेतला गेला पाहिजे. उदाहरणार्थ एका आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये डिफेन्सचा एक प्रकल्प येतो, त्याचं नाव आहे धीरूभाई अंबानी डिफेन्स सिटी, जी देशातली सगळ्यात मोठी डिफेन्स क्लस्टर आपल्या रत्नागिरीमध्ये होणार आहे. मी ज्यावेळी काही लोकांना विचारलं की विरोध का करताय, तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही बॉम्ब बनवणार आहे, तुम्ही जमिनीखाली बॉम्ब ठेवणार आहे, म्हणजे जमिनीखालचे बॉम्ब फुटले तर काय होईल. म्हणजे काही लोकांना काही माहितीच नसतं. मी अनेक वेळा प्रेझेंटेशन करून दाखवले की कसला कारखाना होणार आहे. आज आपल्याला देखील माहिती पाहिजे म्हणून सांगतो, महाराष्ट्र शासनानं आमच्या मंत्र्यांना पोलिसांची आणि एसपीओची सिक्युरिटी दिलेली आहे. या एसपीओच्या सगळ्यांच्या कमरेला जर आपण बघितलं, जी शस्त्र आहे ती सगळी परदेशी बनावटीची आहे, सगळी. आपल्या इंडियातलं एकही शस्त्र आमच्या संरक्षणासाठी दिलेलं नाही. पण मी अभिमानानं सांगतो, दोन वर्षानंतर फक्त एसपीओच्या कमरेला नाही तर देशातल्या प्रत्येक सैनिकाच्या कमरेला जी बंदूक असणार आहे ती रत्नागिरीमध्ये बनवली जाणार आहे. त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. मग हे ज्यावेळी मी सांगितलं बाबा ह्याला आता प्रॉब्लेम काय, तर म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही. मग जर प्रॉब्लेम नाही तर विरोध कशाला? तोच म्हणाले प्रॉब्लेम आहे. म्हणजे प्रॉब्लेम करायला लावणारी जी प्रवृत्ती आहे ही कशासाठी विरोध करायला लावते याचं मार्गदर्शन जर वर्तमानपत्रांनी लोकांपर्यंत पोहोचवलं तर मला असं वाटतं की चांगले प्रकल्प उभे राहतील. हा धीरूभाई अंबानी डिफेन्सचा जो प्रकल्प आहे हा कुठं चालला होता? हा चेन्नईला चाललेला प्रकल्प. मी ज्यावेळी दिल्लीला राजनाथ सिंह साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितले, साहेब डिफेन्सचा प्रकल्प रत्नागिरीमध्ये द्या. रत्नागिरीमध्ये देत असताना त्यांनी पहिला प्रश्न विचारला की विरोध किती होईल? म्हटलं तर विरोध समजून काढण्याची म्हणजे समजून सोडवण्याची जबाबदारी माझ्यावर सोडा, पण एका प्रकल्पामुळे एका गावातल्या परिसरातल्या सात हजार लोकांना जर रोजगार मिळणार असेल तर हा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आलाच पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतली. आणि म्हणूनच या चंपक मैदानावर, जे चंपक मैदान रत्नागिरीकरांना देखील माहिती पाहिजे, हे चंपक मैदान गेली पंचवीस वर्ष एका उद्योगाच्या घशात घातलेलं होतं, उद्योजकाच्या घशात घातलं होतं. माझ्यासारखा कार्यकर्ता सुप्रीम कोर्टापर्यंत लढला आणि ते सातशे पन्नास एकरची जमीन आम्ही काढून घेतली आणि त्या चारशे एकरवर रत्नागिरीकरांच्या प्रत्येक मुला मुलींना नोकरी देण्यासाठी व्ही I T semi कंडक्टरचा प्रकल्प वीस हजार कोटीचा या चंपक मैदानावर आम्ही उभा करणार आहोत. तिथं देखील काही लोकांनी विरोध केला. मला हे कळत नाही आपल्यावर जो ठपका आहे, आणि म्हणून मला आपल्यासारख्या वर्तमानपत्राला विनंती करायची आहे की दावोसला ज्यावेळी साहेब मी गेलो होतो आणि आपण ज्यांना पोलादांचे भीष्म पिता म्हणतो लक्ष्मी मित्तल, त्यांची माझी भेट झाली आणि मी लक्ष्मी मित्तलला म्हटलं की माझ्या रत्नागिरीमध्ये आपण पोलाद प्रकल्प द्या, तर ते त्यांचा बेस आपला भारत असल्यामुळे त्यांनी हिंदीमध्ये मला सांगितलं, तू उदय पहिले एक काम कर म्हणाले, तुझ्या घराच्या बाजूला पिठाची चक्की टाक आणि तुझ्या घराच्या बाजूला पिठाची चक्की टाकून जर तुला विरोध झाला नाही तर मी पाच हजार कोटी रुपये तुझ्या गावामध्ये इन्व्हेस्ट करतो. हे कदाचित त्यांनी चेष्टेने सांगितलेलं होतं, पण ते माझ्या वर्मी लागलेलं होतं. आणि म्हणून हा जो विषय आहे हा देखील सगळ्यांनी, सगळे जे पुरस्कार आज घेणारे अधिकारी असतील, सगळे नेते आहेत रोहन सारखे, यांनी कुठेतरी मनावर घेतला पाहिजे की आपल्याकडे जर प्रकल्प आले नाही तर आपले चाकरमानी आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट वाढणार आहेत आणि चाकरमानांची संख्या जर कमी करायची असेल तर आपल्या प्रकल्पांचं समर्थन झालं पाहिजे आणि इथल्या इथेच रोजगार निर्मिती झाली पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका भविष्यामध्ये वर्तमानपत्रांनी देखील घ्यावी आणि ज्या पुरस्कार विजेते आहेत त्यांनी देखील ही भूमिका जनतेसमोर मांडली पाहिजे. आपल्याला साहेब आमच्याकडचे आंदोलन अजून माहित नाही, म्हणजे आंदोलनाचे प्रकार जर आपण बघितले तर तुम्ही त्याच्यावर रिसर्चच करणं गरजेचं आहे, त्याच्यावर पीएचडी करणं गरजेचं आहे. म्हणजे त्या महिला भगिनींना, त्या युवकांना, त्या युवतींना तुम्ही उत्तर देऊ शकत नाही अशा पद्धतीचे गैरसमज त्यांच्या डोक्यामध्ये भिनवलेले असतात. पुढचंही माशेलकर साहेब होऊ देत, काकोडकर साहेब होऊ देत, न्यूटन परत जरी आले तरी त्यांच्या मनातल्या शंका कोण काढून टाकू शकत नाही. एवढं भयानक विष त्यांच्या कानांमधनं त्यांच्या मेंदूमध्ये सोडण्याचं काम काही संस्था करतात, त्या संस्थांची नावं देखील मला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण देखील या सगळ्या संबंधी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे की ज्यावेळी हे प्रकल्प येतील, ज्यावेळी चांगल्या काही गोष्टी होतील, त्यावेळी आपण देखील अतिशय चांगल्या पद्धतीने जर समर्थनासाठी, म्हणजे आमच्या नको, शासनाच्या नको, पण जनतेच्या वीस हजार मुला मुलींना जर नोकऱ्या मिळणार असतील तर त्याच्या समर्थनासाठी आपण देखील पुढे आलं पाहिजे. ही उद्योगमंत्री या नात्यानं माझी कळकळीची विनंती आपल्याला आहे. आणि याचबरोबर मराठी भाषेचा विभाग देखील माझ्यासोबत आहे, मला दिलेला आहे. आपल्याला दिल्लीला माहिती आहे की दिल्लीला अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं, पण अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं महत्व काय तर जाधव साहेब, आम्ही जे एन यू मध्ये कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये.
मला ज्यावेळी जवाहरलाल युनिव्हर्सिटीमध्ये जायला सांगितलं तेव्हा अनेकांनी मला सांगितलं की तुम्ही दिल्लीचं संरक्षण घ्या, राजकीय नेत्यांना तिथं मुलं स्वीकारत नाहीत, इव्हन राजकीय नेत्यांना स्वीकारतच नाही तर त्या युनिव्हर्सिटीत हाकलून बाहेर काढतात. हा जेएनयूचा इतिहास असताना माझ्यासारखा कार्यकर्ता तिथं गेला, त्या कुलगुरूंशी बोलला आणि नुसतं कुसुमाग्रजांचं अध्यासन केंद्र आम्ही सुरू करत नाही आहोत, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा काय होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांची युद्ध केलं याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. आम्ही मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो, कुसुमाग्रजांचं नाव आम्ही घेतो, कुसुमाग्रजांच्या जयंतीच्या निमित्तानं हा दिवस आम्ही साजरा करतो. पण ते देखील माझ्याच नशिबी भाग्य आलं. मी त्यांच्या गावी गेलो शिरवाडीला, शिरवाडीला जाऊन त्यांच्या कुटुंबाला भेटलो आणि नुसतं भेटलो नाही तर कुसुमाग्रजांच्या गावात कवितांचं गाव आम्ही सुरू केलं आणि त्याचं उद्घाटन करून परवा मी मुंबईमध्ये आलो. त्याच्यामुळे मराठी भाषा मी अनेकांना सांगितलं, ज्यावेळी माझ्याकडे खातं आलं ते अनेकांनी चेष्टा करण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना सांगितलं की बाकीची सगळी खाती जी आहेत ती राज्यापुरती मर्यादित खातं आहे आणि माझं मराठी भाषेचं खातं हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं खातं आहे. कारण माझ्या खात्याअंतर्गत परदेशातले सतरा देश बृहन मराठी मंडळ चालवतात आणि त्याला फंडिंग आम्ही महाराष्ट्रात करतो. आमचं मिशन आहे की पुढच्या सहा महिन्यामध्ये अजून तेहतीस देशांमध्ये आम्ही पोचलो पाहिजे आणि आमची बृहन मराठी मंडळ ही परदेशामध्ये पन्नास झाली पाहिजे. आणि त्या कामाचा परिणाम कसा होतो बघा, सात तारखेला एक दिवसासाठी मी जपानला जातो, माझं काहीच काम नाही. तिथल्या लोकांनी मला बोलवलं, पुणेकरांनी मला निमंत्रण दिलं. जपानमध्ये इतिहास असा घडतोय की जपानमधला छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा त्याचं अनावरण करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळणार आहे. हा मराठीचा बाणा जपानमध्ये देखील रोवण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून केला आहे. आज बेळगावची लोक मला भेटली होती सांगलीला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला का माहिती पाहिजे रत्नागिरीकरांना, तर नक्की महाराष्ट्रामध्ये काय चाललंय. ठीक आहे, आपण व्हॉट्सअपवर फार चर्चा करतो, व्हॉट्सअपवर हेलिकॉप्टरने गेला तर Uday Samant हेलिकॉप्टर घेतलं का, विमानाने गेला तर Uday Samant विमान घेतलं का, ही चर्चा करण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये काय चाललंय याचा अभ्यास देखील आपण सगळ्यांनी केला पाहिजे. साहेब, आज सांगलीमध्ये मला पंधरा शिवप्रतिष्ठानचे लोक भेटले आणि त्यांनी काय सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा लावलेला पुतळा, प्रतिष्ठापना केलेला पुतळा कर्नाटक सरकारनं काढून टाकला. आणि कर्नाटक सरकारनं पुतळा काढल्यानंतर मला अभिमान आहे तिथल्या मराठी माणसाचा, स्वतः सगळ्यांनी रस्त्यावर उतरून शिवसृष्टी उभारण्याचा निर्णय घेतलाय आणि ती अर्धवट झालेली शिवसृष्टी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी बेळगावला जाऊन पूर्ण करणार आहे. आणि मी कर्नाटक सरकारला मगाशी सांगितलं की मी ती शिवसृष्टी पूर्ण करायला येणार आहे, मला अडवून दाखवा. म्हणून मला असं वाटतं की हिंदुत्व असेल, मराठीपणा असेल, हे फक्त काही व्हॉट्सअपवर सिद्ध होत नाही, हे कृतीतनं सिद्ध होतं. आणि म्हणूनच परवा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आत्मसमर्पण दिनाच्या दिवशी महाराष्ट्रात पहिल्यांदा रत्नागिरीमध्ये आम्ही कार्यक्रम सुरू केले. ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी तेरा वर्ष रत्नागिरीमध्ये घालवली त्यांची आठवण पूर्वी कोणाला आली मला माहित नाही, पण तो कार्यक्रम सुरू करण्याचं भाग्य देखील माझ्या नशिबी आलं. एवढं चांगलं काम आम्ही मराठी भाषेच्या विभागामार्फत देखील करतोय. आणि या सगळ्याला वृत्तपत्राची जर जोड मिळाली, पत्रकारांची जर जोड मिळाली, प्रशासनाची जर जोड मिळाली तर अतिशय चांगलं काम उभं राहू शकतं. याच भावनेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये काम करतोय. पुन्हा एकदा पुढारीच्या सर्वच, विशेषतः जाधव साहेब तुमचा असेल, धन्वीताईंचा असेल, त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या आमच्या सगळ्या पत्रकारांचा असेल, मी मनपूर्वक कौतुक करतो की कोकणातला पुढारी आयकॉन हा पुरस्कार सोहळा आपण या रत्नागिरीमध्ये सुरू केला, त्याला देखील शुभेच्छा देतो. ज्यांना पुरस्कार तुम्ही दिलेले आहेत त्यांच्यामुळे त्या पुरस्काराची उंची वाढलेली आहे हे देखील मी अगदी जबाबदारीने सांगतो. आणि म्हणून सगळ्या सत्कार मूर्तींना शासनाच्या वतीनं पूर्ण त्यांचं कौतुक करत असताना तुम्ही जे काम केलं त्याच्यामुळे शासन मोठं झालं, त्याच्यामुळे प्रशासन मोठं झालं, त्याबद्दल माझ्या सर्व अधिकाऱ्यांचे मी जाहीरपणानं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.